होता आणि त्यासाठी आलो होतो. आणि मोहिते पाटील घराण्याशी हे फार जुने ऋणानुबंध आहेत आणि त्यासाठी विजयदादांचा आशीर्वाद घेण्यासाठी आलो होतो. मी लग्न सोहळ्यासाठी आलो.
राष्ट्रवादीची यादी अजून जाहीर झालेली नाही, दुसरी अजून जाहीर झाली नाही, कधी होईल तरी काय?
दुसरी यादी अजून जाहीर झाली नाही, कधी होईल तरी?
लवकरच होईल. काही घडामोडी होत आहेत, त्या घडामोडी पूर्ण झाल्या की दुसरी यादी
माढा लोकसभेतून महादेव जानकरांना उमेदवारी जाहीर झाली होती, मात्र ते पुन्हा महायुतीमध्ये गेलेले आहेत.
अशी जाहीर झाली होती असं माझ्या कानावर नाही आहे.
मग निदान द्यायचं निश्चित झालं होतं.
असं माझ्या कानावर कुठलीही बातमी नाही आहे.
बरं ठीक आहे, आता आपल्यात नवीन उमेदवार कोण असणार आता?
मला वाटतं येत्या काळात ही गोष्ट समोर येईल आणि दुसरी यादी जाहीर झाली की हा सस्पेन्ससुद्धा हटेल की just wait and watch, just wait and watch.
मग Mohite Patil तुतारी घेतील.
ही भावना सर्वसामान्य जनतेची आहे. सर्वसामान्य लोकांचं हे म्हणणं आहे की या संघर्षाच्या काळात आदरणीय पवारसाहेब ज्या धडाडीनं जे महाराष्ट्राच्या स्वाभिमानासाठी लढतात, ही महाराष्ट्राच्या स्वाभिमानाची तुतारी ही हातात असावी अशी अनेक कार्यकर्त्यांनी मी अकलूजमध्ये आल्यानंतर एक इच्छा बोलून दाखवली. Just wait and watch.
तुम्ही याच्यापूर्वीच खरं तर प्रशांत परिचारकांनी देखील मनधरणी केली होती, भाजपचे प्रशांत परिचारक आले होते. आता त्यानंतर लगेच तुम्ही आलाय, काय नक्की चर्चा झाली आहे?
मी सांगितलं मी विवाह सोहळ्यासाठी आलेलो आहे आणि यामध्ये हा काही राजकीय दौरा नव्हता, त्यावर भाष्य करणं उचित.